आई व मातृभूमी यांच्या सन्मानासाठी एक पेड माँ के नाम हा उपक्रम शासनामार्फत राबवला जात आहे. पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांच्या आवाहनानुसार पनवेल महानगरपालिकेतील उपक्रमशील शिक्षिका व महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाच्या राज्य उपाध्यक्ष श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी पनवेल मनपा श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेत आपल्या वर्गातील शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी राबविण्याचे ठरवले. श्रीमती ज्योत्स्ना उमेश भरडा यांनी विद्यार्थ्यांना एक पेड माँ के नाम या उपक्रमाचे महत्त्व विद्यार्थी व पालकांना पटवून दिले व स्वखर्चाने विद्यार्थ्यांकडून त्यांच्या आईच्या नावाने पवित्र असे तुळशीचे रोप व कुंडी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी तयार करून घेतल्या. प्रत्येक कुंडीवर एक पेड माँ के नाम असा स्टिकर लावून त्यावर प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव व आईचे नाव लिहिण्यात आले. दिनांक अठ्ठावीस जून रोजी धाकटा खांदा शाळेत आनंदही शनिवारचे औचित्य साधून सर्व विद्यार्थ्यांच्या आईला बोलावून एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाच्या वेळी सर्व आई व मुलांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. या उपक्रमाचे महत्त्व पनवेल मनपा शिक्षण विभागाचे केंद्रप्रमुख वैभव पाटील यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना समजावून सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुमन हिलम यांनी श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांचे याप्रसंगी कौतुक केले. या उपक्रमास केंद्रप्रमुख श्री वैभव पाटील, मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम, शाळेतील शिक्षक श्रीमती अश्विनी भोईर, श्रीमती सरिता काकडे, श्रीमती वैशाली म्हात्रे, श्री अशोक रेपाळे, श्री रमेश पाटील, श्रीमती तनुजा दलाल, पालकवर्ग व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते. या सर्व कुंड्या व रोपे एका ठिकाणी ठेवून ऑक्सिजन पार्क ही संकल्पना राबविण्यात येणार असून सर्व विद्यार्थ्यांकडून या कुंड्यांची जोपासना करण्यात येणार असल्याचे श्रीमती भरडा यांनी सांगितले. याप्रसंगी सर्व विद्यार्थी व त्यांच्या आईसोबत रोपांसोबत काढलेले फोटो इको क्लबच्या शासनाच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. असा अनोखा उपक्रम श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी राबवून इतरांना प्रेरणा दिली आहे, अशी प्रतिक्रिया शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी केली आहे.